Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील फत्तेपूर येथे अपना फाउंडेशनच्या वतीने जातीय सलोखा कायम राहावा या उद्देशाने ईद निमित्त शिरखुर्मा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज मंगल कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला विविध क्षेत्रांतील मान्यवरांनी हजेरी लावली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी पंचायत समिती सदस्य संजय चौधरी होते. प्रमुख पाहुणे म्हणून जळगावचे माजी सभापती डॉक्टर भरत पाटील, माजी सभापती सरिता भन्साली, फत्तेपूरचे सरपंच पुष्पा शेजुळे, माजी उपसभापती एकनाथ लोखंडे, अपना फाउंडेशनचे अध्यक्ष बबलू शेठ भन्साली, फत्तेपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश जाधव, माजी सरपंच राजेंद्र पाटील तसेच जामा मस्जिद येथील हाफिज वसीम आणि मदिना मस्जिद येथील हाफिज रईस यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाद्वारे समाजात बंधुत्व आणि सलोखा वाढवण्याचा संदेश देण्यात आला. ईदच्या निमित्ताने आयोजित केलेल्या शिरखुर्मा कार्यक्रमात विविध समाजातील लोकांनी सहभाग घेतला आणि सामंजस्याचा संदेश दिला. उपस्थित मान्यवरांनी यापुढेही असे उपक्रम सातत्याने राबवण्याची गरज असल्याचे मतही व्यक्त केले.
म्हणजे प्रत्येक समाजात, प्रत्येक धर्मात उपवास हिंदूमध्ये आहे, ख्रिश्चनमध्ये आहे, जैनमध्ये आहे, बौद्ध समाजामध्ये आहे, यहुदीमध्ये आहे, सगळ्यामध्ये उपवास. कारण परमेश्वर हा आपण एकच मानतो आणि परमेश्वराने सांगितलंय उपवास म्हणजे साधी गमत नाही. आणि तो इस्लाम धर्मामध्ये 9वा महिना येतोय काजी साहेब, तर 9वा महिना हा एक पवित्र महिना आणि हा पवित्र महिना कसा मानायचा, तर तो सुद्धा परमेश्वराने सांगितलंय की तुम्ही जेवढे रोजे जेवढे तुम्ही आपल्या अंमलात आणणार तेवढं तुमचं अंतःकरण शुद्ध. कारण उपवासाचा अर्थ तसा आहे की तुम्ही किती सहनशीलता त्या अन्नावाचून, त्या पेयापासून स्वतःच्या शरीरामध्ये निर्माण करतात, त्या ठिकाणी किती ऊर्जा तुम्ही राखून ठेवू शकता, किती सहनशीलता, किती दयाभाव, या सगळ्या गोष्टींचं मिश्रण तुमच्या शरीरामध्ये या महिन्यात यावं, हा असा अल्लाचा संदेश आहे. निश्चितपणे हा एक चांगला संदेश आहे, कारण प्रत्येक वेळेस आपण दाढीला रिव्हॉल्विंग करतो, परंतु शरीराला सुद्धा करण्याची गरज आहे आणि परमेश्वरानं दिलेला हा संदेश खरोखर अतिशय महत्त्वाचा आहे. आणि तो माणूस जे पाळतो, कारण या ठिकाणी जात पात धर्म हे सगळं नंतर तयार झालं, पहिल्यांदा माणूस तयार झाला. मानवता ही सगळ्यात मोठा धर्म आहे आणि या मानवतेला धरून आपण नंतर या सगळ्या गोष्टींना महत्त्व देतो. परंतु कधी कोणत्या धर्माचा असेल आणि बाहेर त्याची ओळख नसेल, परंतु एखादी मुस्लिम असेल किंवा हिंदू असेल, जेव्हा त्याला त्याचं दुखणं दिसतं, त्याचं मन जर हललं तर त्याला म्हणतात मानवता, कारण त्याच्यामध्ये मनामध्ये मानव जागृत होतो, त्याची भावना जागृत होते. या गोष्टींना अतिशय महत्वाचं आहे. म्हणून परमेश्वराने जे जे आपल्याला सांगितलंय, आपल्या कुराणामध्ये आहे, भगवद्गीतेमध्ये आहे, बायबलमध्ये आहे, ज्या ज्या गोष्टी अंमलात, कारण आपले पूर्वज हे साधे नव्हते, त्यांनी या गोष्टी अशाच पद्धतीने आपल्या विकासासाठी तयार करून ठेवल्या आहेत. पण आपलं जीवन क्या है? पानी का बूंद कब मिट जाएगा रे, जीवन कितना है, पानी का बूंद है, कब मिट जाएगा. म्हणून धर्म ही एक अफूची गोष्ट. अफू म्हणजे काय ते तुम्हाला कळतंय, परंतु त्याचं सेवन किती करायचं, त्याचं सेवन केल्याने आपल्या मस्तिष्कवर त्याचा अंमल होऊ नये, परंतु त्यामधून मानवता निघून जाऊ नये. मानवता ही सगळ्यात मोठी आहे. तो मुस्लिम असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, कोणी असेल, परंतु या गोष्टीचा प्रथम आपल्याला जाग झाला पाहिजे की आपण माणूस आहोत. अरे क्या कितने दिन के लोग हैं आपण. साने गुरुजींनी सांगितलंय, करा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आणि काय म्हणतात तो पुढे, कुणाला व्यर्थ हिनवावे, कुणाला व्यर्थ हिनवावे, समजता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. असं साने गुरुजींनी सुद्धा सांगितलं. आणि आपला जन्मच हा प्रेम अर्पण करण्यासाठी आहे आणि प्रेम घेण्यासाठी जसं हक्क सांगतो तसा देण्याचा सुद्धा आपलं कर्तव्य असलं पाहिजे. कर्तव्य आणि हक्क यामध्ये कुठेही गफलत होता कामा नये. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मी काय फार मोठा पंडित आहे किंवा या गोष्टी आहेत असं नाही.
ईद मिलन हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. शीर खुर्माचे आपण अपना फाउंडेशनची या ठिकाणी सुरुवात झाली आणि आपल्या प्रास्ताविकामध्ये अध्यक्षांनी आपलं मनोगत व्यक्त करताना आम्ही कशा पद्धतीने याची सुरुवात केली आणि भविष्यात आम्हाला काय करायचं आहे याबाबत आपल्याला सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यांनी एक ध्येय निश्चित केलेला आहे, समाजामध्ये जे दुर्बल घटक आहेत त्यांना मदत करायची, धार्मिक एकोपा कसा टिकून राहील, दोन समाजामध्ये सामंजस्य कसं राहील, यासाठी त्यांनी एक चांगली सुरुवात या ठिकाणी केली आहे. त्यांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो आणि अशा पद्धतीनं हा कार्यक्रम जो आयोजन केला, सर्व समावेशक सर्व समाजाच्या लोकांना बोलावून आणि लोकांनी त्यांना या ठिकाणी तितकाच प्रोत्साहन दिला, त्यांनी या ठिकाणी हजेरी लावली, त्याबद्दल सर्व मान्यवरांचे मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. कोई भी काम शुरू करना तो उसका अंजाम जो है अच्छा निकलता है, लेकिन उसके अंदर मकसद अपना साफ होना चाहिए इसके लिए हौसले रखना कायम, हौसले अगर अपने बुलंद है तो कामयाबी बहुत करीब रहती है. किसी शायर ने कहा है कि मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके हौसलों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता है, हौसलों से उड़ान होती है. अगर हौसले अपने बरकरार रहे तो इंशाअल्लाह आपको कामयाबी मिलेगी. मकसद साफ है आपका. बहुत ज़रूरी है आज के माहौल में कि इस किस्म के प्रोग्राम का आयोजन करना, क्योंकि आज का जो माहौल है कहीं तो भी हमें ऐसा लगता है कि हमें डर पैदा होता है, महसूस होता है, लेकिन हमारा जो इधर का एरिया है, हमारा जो परिसर है, इसमें हमें सभी जो लोग हैं हमारे वो आपस में मिलजुल कर हमें कोई भी तकलीफ आए उसके पहले इतला कर देते हैं और उसके मुताबिक हम भी चलने की कोशिश करते हैं. इसके लिए हमारे यहाँ की शांति अमन बरकरार है. तर तुम्ही
देशामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये ईद हा सण मुस्लिम बांधव अत्यंत आनंदाने साजरा करतात. 2 दिवसापूर्वी हा कार्यक्रम उत्साहात साजरा झाला आणि अपना फाउंडेशनचे अध्यक्ष आसिफ शेख यांनी शिरखुर्माच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतल्यानंतर हिंदू मुस्लिमांचा भाईचारा, हिंदू मुस्लिमांची एकता, अखंडता कायम राहावी आणि हा संदेश फत्तेपूरच नव्हे तर संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जावा या उद्देशाने अपना फाउंडेशनचे अध्यक्ष आणि त्यांच्या टीमने जो कार्यक्रम घेतलेला आहे त्याच्या अध्यक्षांचं आणि त्यांच्या टीमचं मी खरोखर मनापासून स्वागत करतो. हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश अपना फाउंडेशनचा तोच असावा. आसिफ भाईंनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये, करता मी आसिफला आतापर्यंत मेहनत मजुरी करतानाच पाहिलेला आहे, परंतु असे तरुण जर NGO उघडून, संस्था स्थापन करून जर समाजाच्या उपयोगासाठी, जे गरीब लोक आहेत समाजामध्ये, जे उपेक्षित आहेत, ज्यांच्यापर्यंत सरकार किंवा सरकारची यंत्रणा पोहोचू शकत नाही, त्या ठिकाणी या देशामध्ये अशा संस्था गरिबांना मदत करण्याचं कार्य करतात.
सबका हम धन्यवाद करते हैं और आए सभी मेहमानों का और अपना फाउंडेशन वालों को भी बहुत बहुत मुबारकबाद है कि उन्होंने ईद मिलन के प्रोग्राम को आयोजित किया, मुनअकिद किया है। इस प्रोग्राम से हमारा पैगाम, हमारा संदेश, हमारा मैसेज सब तक यही है कि उस प्रभु ने, उस परमात्मा ने, उस अल्लाह ने हम सबको इंसान बनाया है। मैं मुसलमान बाद में, आप हिंदू बाद में, सब पहले इंसान हैं। अगर सब इंसानियत की ज़िंदगी अगर गुजारे, इंसानियत के साथ में सबके साथ अच्छा व्यवहार, अच्छा सलूक, अच्छी ज़िंदगी, अच्छा बोलना, अच्छा हर एक के काम आना और अपने भाईचारे को, आपस की हिंदू मुस्लिम एकता को बनाए रखना, ये मेरी बहुत ज़्यादा कोशिश रही है। फाउंडेशन की भी यही कोशिश है, अपना फाउंडेशन की, कि मानवता की सेवा, मानवता की खिदमत, इंसानियत का पैगाम, इंसानियत का संदेश लोगों को देना ये है। और समाज में, सोसाइटी में फैलने वाली जो खराबी है, जो बुराइयां हैं, जो गंदगी है, जो क्राइम है, इसके ऊपर समाज के जितने बड़े लोग हैं इनसे भी मैं जो है बहुत गुजारिश, एक विनती करता हूँ कि बढ़ते समाज के अंदर जो बुराइयां, जो क्राइम बढ़ रहे हैं, इसके ऊपर भी जब वो काम करे, फाउंडेशन वाले काम करें, ताकि हमारा जो फतेहपुर है ये स्वच्छ हो जाए। क्राइम स्वच्छ भी होता है, सफाई स्वच्छ भी होता है। अभियान जो चल रही है क्राइम के सारी चीज़ों के साथ जो है, इसी के साथ जो है ये हिंदू मुस्लिम एकता के प्रोग्राम की यही दो लफ्ज़ मैं कहना चाह रहा था कि हम जो है मोहब्बत को बनाए रखें, आपस के मामला को, आपस के भाईचारे को कायम रखें इंशाअल्लाह। इसलिए जो मैं आपसे भी धन्यवाद करता हूँ, आपके आने का भी शुक्रगुजार हूँ कि सब आप हमारे प्रोग्राम में आए, हम भी आए, आप भी आए, ये एक बहुत खुशी का मौका है। इसलिए जो है आगे भी इंशाअल्लाह प्रोग्राम होते रहेंगे और आप आते रहेंगे और इससे जो है गांव का भाईचारा, यकजहती, कौमी यकजहती बढ़ती रहेगी। इसी पर अपने बात को ख़त्म करता हूँ।
आज अपना फाउंडेशन यांच्यातर्फे आयोजित कार्यक्रम याला अध्यक्ष म्हणून लाभलेले संजूभाई चौधरी, तसेच आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बबलू भन्साळी, आदरणीय संजूभाई पाटील, आदरणीय हंबर्ट सर, तसंच सन्माननीय व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय नागरिक. आज अपना फाउंडेशनने जो एक आदर्श आपल्या समोर उभा केला त्यांच्याबद्दल मला दोन ओळी आठवतात. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा, हिंदुस्तान हमारा. बैर म्हणजे थेट एक जाती सलोखा आहे. त्या दिवशी मी सुरुवातीला पहिल्या दिवशी आलो होतो, मी त्यांना हे विचारलं की आपल्या फाउंडेशनचा मोटिव्ह काय आहे, उद्देश काय आहे. त्यांनी मला एकदम अतिशय अनर्गल भाषेत सांगितलं की साहेब, आम्हाला जे ज्या लोकांना गरज आहे, जे गरजवंत लोक आहेत, सर्व प्रकारचे जे गरजवंत लोक आहेत, अशा लोकांना आम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना मदत करतो. त्यांना जे काही सुविधा आमच्यामार्फत पुरवता येईल त्या गोष्टीसाठी आम्ही त्यांना पुरवतो. हे ऐकून खूप आनंद वाटला की एका छोट्याशा गावामध्ये एक अपना फाउंडेशन सारखी एक NGO संस्था अशा लोकांना, आपल्या दुर्बल जे वंचित लोक आहेत यांना सुविधा पुरवतात. अतिशय आनंद वाटला. त्यांच्या फाउंडेशनला एक डोक्यात ठेवून मला काही डॉक्टर रघुनाथ माशेलकर, कदाचित लोकांना माहित नसेल, डॉक्टर रघुनाथ माशेलकर पद्मविभूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर रघुनाथ माशेलकर आहेत. ते आपल्या जीवनामध्ये त्यांनी भरपूर प्रयोग केले आहेत, परंतु प्रत्येक प्रयोग करताना त्यांचे जे गुरु होते ते गुरु त्यांना विशेष असे प्रावीण्य देत नव्हते. खूप खूप चांगले प्रयोग, चांगले अवॉर्ड, पद्मविभूषण, पद्मश्री. गुरु म्हणत होते की ठीक आहे रघुनाथ, ठीक आहे, परंतु ज्यावेळेस डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांना इतके चांगले प्रयोग करूनही माझे गुरु मला विशेष प्रावीण्यासह माझी पाठ थोपटत नाहीत, याबद्दल त्यांच्याकडे तक्रार करायला गेले. त्यावेळेस त्यांच्या गुरुंनी सांगितले की प्रयोगाला मी तुझ्या खूप काही शाबासकी दिली, खूप काही तुझी वाहवा केली, पण तू उद्या तुझं काम खूप चांगलं आहे असं म्हणून तू तुझं काम करणं थांबवशील, तुझं काम करणं तू त्याला गती तुझी कमी होईल, म्हणून मी तुला शाबासकी देत नाही. म्हणून मला हे सांगायचं अपना फाउंडेशनला की तुम्ही तुमचं काम कार्यरत नेहमी चालू ठेवा, तुम्हाला सर्व स्तरातून चांगल्या प्रकारची मदत मिळेल आणि सर्वच लोक तुमच्या सोबत सहायता देतील, तुम्हाला मदत करतील. मी 28 मार्च इथे 28 मार्चला रुजू झालो फतेपूर पोलीस स्टेशनला. आपल्या फतेपूर गावाच्या प्रत्येक ग्रामपंचायत जे शक्य होईल त्या ग्रामपंचायतमध्ये फिरत आहोत. मला खूप चांगला रिस्पॉन्स लोकांकडून मिळत आहे, खूप चांगले लोक स्वागत करत आहेत आणि अतिशय आनंद वाटत आहे की प्रत्येक गावातून एक पोलीस ऑफिसर आल्यानंतर आपलं स्वागत करणं, त्यांच्या अडचणी सांगणं आणि तेवढंच माझ्या स्वागतासाठी ते तत्परतेने हजर राहतात. त्याच्यामुळे मी जोपर्यंत माझा कार्यकाळ आहे तोपर्यंत मी माझी पूर्ण 100% क्षमतेने मी तुमच्यासाठी सेवा देण्याचा प्रयत्न करणार. तुमच्या कुठल्याही अडचणी असेल ते पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार. आणि आज इथं अपना फाउंडेशननी मला इथं बोलावलं, जो माझा सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कार्यक्रमाचे अध्यक्ष तरुण तडफदार कर्तव्यनिष्ठ पोलीस पाटील आणि आमचे
पाहुणे श्री संजय चौधरी, तसेच आपल्याला नव्याने लाभलेले आपल्या पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेले कर्तव्यदक्ष अधिकारी जाधव साहेब आणि बाकीच्यांचा परिचय देण्याची काही गरज असे सर्व परिचय, माझे गुरुजन वर्ग, तसेच सर्व पत्रकार बंधू आणि जमलेले सर्व समाजातील सर्व मित्र परिवार. खरं तर आता नव्यानं रुजू झालेले साहेबांना खरं तर जायचं आहे, त्याच्यामुळे आणि हा जो प्रोग्राम ठरलेला आहे त्याबद्दल सगळ्यांचा मी धन्यवाद देतो की इतका छान प्रोग्राम या संघटनेतर्फे यांनी आयोजित केलेला आहे. मागच्या वर्षी त्यांनी खूप छान प्रोग्राम मस्जिदच्या समोर हा सादर केला होता, आज पण केलेला आहे. तर यांना सगळ्यांना आमच्या सगळ्यांतर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ईदच्या पण सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दादांना जायचं आहे, त्यामुळे दोन शब्दात दादा आपलं मनोगत व्यक्त.
भैया है, मैं उनका स्वागत करता हूँ, इस्तकबाल करता हूँ। और ये जो फाउंडेशन है इसको हमारा बनाने का मकसद जो है वो ऐसा था कि हम जो है बैठे हुए थे और एक एक गरीब जो है जो बुजुर्ग थे वो बुजुर्ग ने देखे अपने उनके हालात और सोचे कि भाई फजूल खर्च ना करके ये बुजुर्गों के ऊपर खर्च करेंगे और एक फाउंडेशन तैयार करेंगे। तो ये फाउंडेशन का मकसद वही था तैयार करने का। और दूसरा एक है कि हम चाहते हैं कि भाई अपना गांव तो बहुत ही बेहतर है और जो अपने मामा है, भाई है, जैसे कि डॉक्टर साहब है, तो ये अच्छे लोग हैं जो, तो इनसे कुछ पहचान बने, ये हमारा एक मकसद था।
धरून ठेव याला, याला धरून ठेव, याच्यावरती धरून ठेव.
जो बच्चे हैं और अच्छे काम करें, बस यही कुछ अच्छी सोच रखना, ये हमारा मकसद था। अच्छे काम करना, अच्छी सोच रखना। और बाकी तो अपने जो बैठे हैं ये तो 90% काम तो यही करते थे और बाकी जो बचे 10% वो तो कुछ जवान पोरों के हाथ में देते थे। और काम जो है अपना बस थोड़ा सा काम है कि दूसरों के बारे में कुछ सोचो, जो गरीब लोग हैं उनके बारे में सोचो, अपनी खाली अच्छी सोच रखना, यही मकसद है भाई फाउंडेशन में। और दूसरा कुछ ये भी है कि भाई जो गरीब लोग हैं हमने अभी कीटें बांटे, तो कीट बांटते टाइम हमने देखा कि किसके घर में लाइट नहीं है, किसके घर के अंदर जो है बुजुर्ग है जिसको कोई पालने वाला नहीं है, औलाद ऐश से रहती और उनके जो है माँ बाप बहुत बुरे हालात में रहते। तो जो हमारे फाउंडेशन का बहुत शुक्रिया अदा करता हूँ मैं कि वो फाउंडेशन वाले जो कभी भी बुलावे के ऊपर आ जाते हैं कि भाई अपन को इसकी मदद करना है, तो वो मदद के लिए कभी भी तैयार रहते हैं। हम एक छोटी मोटी मीटिंग लेके और जितना हमसे हो सका हम उतना काम करते हैं। और मकसद यही कि भाई खाली थोड़ी सी मदद कर देना, फजूल खर्च ना करके कुछ 10-20 रुपए अगर 20 जन है उसमें 50-50 अगर देंगे तो 1000 रुपए होते हैं। 1000 रुपए के अंदर एक आदमी की मदद कर देना, उसके लिए बहुत सुकून मिलता है। और यही मुझे खुशी मिलती कि अपन ने किसी की मदद की। बस इतना बोल के मैं।
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.